नमस्कार मित्रांनो, सनई छत्रपती शासन पक्षाचे 16 प्रभागातील रावेत, मामुर्डी, किवळेमधील दोन उमेदवार आमच्यासोबत आहेत, सचिन सिद्धे आणि राजेश वटकर. आणि या विभागामध्ये सगळ्यात मोठा प्रॉब्लेम येतो पाण्याचा, आणि त्या पाण्याच्या प्रश्नामध्ये खूप मोठं राजकारण चालतं बरं का. या पिंपरी चिंचवड शहरामध्ये जवळपास 30,000 इलिगल कनेक्शन्स आहेत. ते कोणाचे आहेत काय ते आपण ते चौकशी सगळ्या लावूच, परंतु याचा परिणाम असा होतो की जे टॅक्स भरतायत त्यांना असं पाणी मिळतं, तेही महिन्यातून दिवसातून 2 तास मिळतं, आणि जे पाणी चोरी करतायत ते लोक 24 तास पाण्याचा आनंद घेत आहेत. अशा प्रकारे करदात्यांवरती खूप मोठा अन्याय या प्रभागामध्ये होत असतो आणि त्यामुळे आम्ही पाण्याच्या टाकीतून जिथून हा भ्रष्टाचार सुरू होतो तिथेच आम्ही आलेलो आहोत. आणि आम्ही आमच्या उमेदवारांचे सगळे व्हिडिओ असेच काढणार आहे बरं का, की जो प्रश्न आहे त्या प्रश्नात तिकडे जाऊ, थेट भिडू आणि थेट त्याचं उत्तर तुमच्यासमोर आणू. पाण्याचं तुमच्या नॅनो होम सोसायटीमध्ये प्रश्न होता, पाणी एवढंच यायचं, दिवसाला 2 तास यायचं, आता आपण ते भांडल्यामुळे 24 तास मिळतंय.
Yes sir, yes sir, हो, येस येस येस
असं प्रत्येक सोसायटीला मिळायला पाहिजे असं तुमची दोघांची भावना आहे, म्हणून आपण या पाण्याच्या टाकीपाशी आलेलो आहे. काय काय प्रश्न आहेत पाण्याचे?
सर, आता जर बघितलं ना तर या प्रभाग 16मध्ये पाण्याचा एवढा एवढा भयंकर प्रश्न आहे, एवढा भयंकर प्रॉब्लेम आहे. कारण एकतर इथं एवढा फास्ट डेव्हलपमेंट झालेली आहे, लोक आलीत, बिल्डर आलेत, हे आलेत, पण त्या पद्धतीने पाण्याचं नियोजन झालेलं नाही. मी राजकारणात यायचं कारण फक्त आणि फक्त पाणी आहे.
पाणी आहे, पाणी
गेल्या 15 वर्षापासून मी नॅनो सोसायटी किंवा बाकीचे चेअरमन फेडरेशनमध्ये आहे. पण सोसायट्यांना कसं धारेवर धरलं जातं, सोसायट्यांना 135चा नियम आहे. 135 लिटर पाणी एका फ्लॅटला म्हणजे 4 लोकांच्या हिशोबाने त्यांना 550-500 लिटर पाणी येतं.
प्रतिमानशी.
त्यात पण मग तुमचं कसं आहे माहिती आहे का, तुम्ही जरा काय तोंड वर केलं, हे वर केलं की तुमचा वॉल दाबला जातो, तुमची नस दाबली जाते.
हा
मग काय होतं माहिती आहे का, आणि हे फक्त आम्हाला मीटर असून आम्ही मीटरनी पैसे पण भरतो, बिलं पण भरतो, प्रॉपर्टी टॅक्स पण भरतो, स्वतःचा मेंटेनन्स काढून पैसे पण भरतो, पण हे सगळं करून फक्त आणि फक्त पाण्यासाठी आम्हाला असं दाबलं जातं.
हा
पण on contrary to other side, जसं तुम्ही म्हटलं 30-35 हजार लोकांकडे मीटरचे कनेक्शन पण नाही आहेत, म्हणजे मीटरच नाही आहेत.
हा हा
तर माझं असं म्हणणं आहे, महापालिकेने पहिलं ते शोधलं पाहिजे की जिथं मीटर नाहीये त्यांना पहिलं दावणीला धरा, त्यांना अनलिमिटेड सगळं चालू आहे आणि फक्त ज्यांच्याकडे मीटर आहे त्यांना दावणीला धरलं जातं.
हा पाण्याची चोरी थांबवा. चोराला अनलिमिटेड आणि टॅक्स भरणाऱ्याला लिमिटेड, असा प्रकार आहे.
हा, लिमिटेड हे असं केलं जातं. प्लस वॉल जे आहे ना, आज तुम्ही कुठल्याही भारत सोडून चांगल्या डेव्हलप कंट्रीत, आपण जेव्हा स्वतःला पहिल्या 5 महासत्तेत कन्सिडर करतो ना, तर बाहेरच्या 5 महासत्तेमध्ये पाण्याचं नियोजन कसं आहे हे पहिलं अधिकाऱ्यांनी सगळ्यांनी बोलून मग आपण महासत्ता म्हटलं पाहिजे. कारण तिथं जेव्हा जेव्हा 35 आणि 135 मीटर, आता बुर्ज खलिफाला काही वॉल नसतो, काही नसतं, त्याला वर टाकी पण नसती, पण ते पाणी कसं पद्धतीने मॅनेज केलं जातं, हायड्रोलिक पद्धतीने असतं, त्याला वेगवेगळ्या पद्धतीचे वॉल असतात, त्याला कोणी वॉलमन येऊन वॉटर बंद करत नाही किंवा पाणी चालवत नाही.
हा हा ऑटोमॅटिक असतं ते.
महापालिकेने एवढ्या कर्मचाऱ्यांवर खर्च करण्यापेक्षा हे सगळं AI based आणि हे ऑटोमेटेड जर केलं ना तर कधीच कोणाला काय प्रॉब्लेम होणार नाही. कारण जो पैसे भरतोय ना त्याला मुबलक पाणी द्या, जो पैसे भरत नाहीये पहिलं त्याला तुम्ही तंबी करा, त्याला पहिला अडकवा तुम्ही, म्हणजे तुमच्या पाण्याचा प्रश्न सुटेल. कारण तुम्ही, मी सचिन सिद्धे बोलतो म्हणून माझं पाणी कमी करायचं हा धंदा बंद झाला पाहिजे. सचिन सिद्धे आज हे वटकर आहेत, असे हजारो लोक बाहेर येतील ना, तुम्ही करणार काय? त्याच्यामुळे तुम्ही